आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या वतीनं बदलापूरमध्ये झालेल्या घटना आणि गेल्या तीन दिवसात राज्यामध्ये झालेल्या दहा बारा घटना या अत्यंत दुर्दैवी घटना, या घटनांच्या बाबतीत महायुती सरकार फेल गेलेला आहे आणि म्हणून चोवीस तारखेला महाराष्ट्रव्यापी बंद करण्याचा निर्णय इंडिया आघाडी महाविकास आघाडीने घेतलेला आहे. kolhapur मध्ये देखील शांततेनं संयमानं हा बंद केला जाईल. महायुतीला या ठिकाणी जागं करण्याचा प्रयत्न आम्ही या बंदच्या माध्यमातून करत आहोत. तर ते मार्ग जरा मला आता बिंदू चौकापासून सुरुवात त्या ठिकाणी होईल आणि kolhapur शहरामध्ये सगळ्यांना आमची विनंती आहे, खाजगी आस्थापना असतील किंवा इंडस्ट्री असतील, सगळ्यांनी बंद पाळावा. सकाळपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा बंद असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी या महत्त्वाच्या विषयावर आम्हाला सहकार्य करावं अशी आमची अपेक्षा असणार.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.